आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅब I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850849315, 8408803536 आणि 02367233933.
मंत्री केसरकर यांनी कोकणवासियांना होळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
मला कोकणातला सगळ्यात मोठा सण कोकणातला म्हणून म्हणता येईल, परंतु हा सण जास्त रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि गणेश चतुर्थीचा जो सण आहे तो सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये सिंधुदुर्गमध्ये साजरा केला जातो. हे कोकणाचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. म्हणून कोकण असताना रत्नागिरी जिल्हा म्हणून आपण विशेषतः कोकणाचं ज्यावेळेला हे केलं जातं त्यावेळेला रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दोन जिल्ह्यांचा खूप उल्लेख केला जातो कोकण म्हणून. त्याच्याबरोबर आता रायगड आहे आणि ठाणे आणि पालघर ह्या जिल्ह्याची सुद्धा एक वेगळी आगळी वेगळी संस्कृती आहे. होळी तर सगळीकडेच साजरी केली जाते, पण सगळ्यात मोठं मायग्रेशन जे होतं ते कोकणामध्ये मुंबईतून हे गणेशोत्सवामध्ये होतं आणि सगळ्यात मोठं मायग्रेशन हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होळीच्या सणाला होतं आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात होळीच्या सणासाठी जे जे नागरिक रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आलेले आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलेले आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना होळीच्या शुभेच्छा देतो. या देत असतानाच होळी तर कोकणामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी केली जाते आणि ती संपूर्ण भारतामध्ये साजरी केली जाते. याला रंगाचा उत्सव म्हटला जातो आणि त्याच्यामुळे ते रंग आहेत ते आपल्या जीवनामधले उत्कृष्ट असे रंग असतात आणि ते रंग खेळत असताना त्याच्यामध्ये समाजामध्ये जे वेगवेगळे मतभेद विसरून सगळे लोक एकत्र येतात, होळीचा सण साजरा करतात. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आणि भारतातील सर्व नागरिकांना मी मनापासून होळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.